पत्रकार परिषदेत मी मनापासून स्वागत करते सगळ्यांना. जय महाराष्ट्र. आज माझ्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय अमोल बापू शिंदे, जिल्हा प्रमुख माननीय अमरदादा पाटील, आमचे शहर प्रमुख सचिनदादा चव्हाण, आमच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख जयश्रीताई पवार आणि त्यासोबत युवा सेना असेल, अल्पसंख्याक आघाडी असेल, मागासवर्गीय आघाडी असेल, सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला हे जाहीर करायला आनंद होतोय की सोलापूर महानगरपालिका निवडणुकांच्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनं लढण्यासाठी सज्ज झालेली आहे. समस्त शिवसैनिकांच्या मध्ये अत्यंत उत्साहाचं आणि अत्यंत आनंदाचं असं वातावरण आहे. आणि उद्या पंधरा तारखेपासून, म्हणजे उद्या सोमवार आहे, सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांना वंदन करून शिवसेना महानगरपालिकेच्या निवडणुकांच्यासाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते दररोज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि अठरा तारखेपर्यंत फॉर्म सबमिट करण्याची मुदत असणार आहे. हे सगळे जे इच्छुकांचे फॉर्म आहेत ते फॉर्म इथे माननीय अमोल बापू शिंदे यांच्या शिवसेना कार्यालयामध्ये स्वीकारले जाणार आहेत आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच विश्वास वाटतोय की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकांच्या मध्ये संपूर्ण महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा अत्यंत उत्तम राहिला. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये तर लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात कधी मिळालं नव्हतं एवढी थम्पिंग मेजॉरिटी आली. त्याच पद्धतीनं शिवसेना या सोलापूर महापालिका आणि एकंदर राज्यातील इतर महापालिकांच्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा अत्यंत घवघवीत यश एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळवेल असा आम्हाला विश्वास आहे.
महायुती संदर्भात महायुती संदर्भात सध्या नेमकी काय चर्चा सुरू आहे राज्यस्तरावर?
महायुती फॉर्मची किंमत
राज्यस्तरावरती आमच्या तीनही प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन अत्यंत स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका या प्रमुख महानगरपालिकांच्या मध्ये तर महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत. इतरही ठिकाणी स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन स्थानिक समिती नेमून चर्चा केली जाणार आहे आणि आम्हीही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी हे महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकांना सामोरं जाऊ अशा पद्धतीची आमची अत्यंत सकारात्मक भावना आहे.
मॅडम, तुम्हाला पक्षाने पक्षाची जर विचारणा झाली की तुम्ही आपण इथं स्वतंत्र लढू शकतो का शहरामध्ये?
शहरामध्ये आपण स्वतंत्र लढू शकतो का? म्हणजे तुम्ही म्हणले की प्रत्येक जिल्ह्या शहरामध्ये विविध ठिकाणी वेगळ्या वेगळ्या युती होईल किंवा नाही होईल हे तुम्ही म्हणले जाता की सोलापूर शहरामध्ये आम्ही स्वतंत्र लढू लढू शकतो असं पक्षाला तुम्ही कळवणार आहेत का? आणि तुमची ताकद काय असणार आहे इथं त्या टायमाला?
बघा, मी तुम्हाला एक या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की शिवसेना हा कधीही निवडणुकांच्या साठी अलर्ट होणारा पक्ष नाहीये. वीस टक्के फक्त राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा शिवसेनेचा मंत्र आहे आणि तोच विचार ठेवून आम्ही सगळेजण काम करतोय. त्यामुळे केवळ महापालिकाच्या निवडणुकांच्यासाठीच नाहीये, तर सतत शिवसैनिक हे लढाईसाठी सज्जच असतात आणि जर प्रसंग जर आलाच तर अत्यंत पूर्ण तयारीनं सोलापूर महानगरपालिकेच्याही प्रत्येक जागेवरती अत्यंत ताकदीने आम्ही उभे राहू. पण आमच्या वरिष्ठ नेत्यांनी जे सांगितलेलं आहे की महायुतीला प्राधान्य राहील, त्या पद्धतीनं आम्ही त्या पद्धतीचा विचार चालू.
म्हणजे नेमकं काय असणार आहे की महायुतीमधून एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढणार आहोत. आपण म्हणता की आता थोडक्यात स्वबळाचं किंवा आपण अर्ज घेतोय.
आम्ही अजिबात त्या पद्धतीनं म्हणत नाही आहोत.
हा,
प्रश्न त्या पद्धतीचा विचारला गेला. समोरून प्रश्न पत्रकार बांधवांनी आम्हाला असा विचारला की आपण पक्षाला कळवणार आहात का की जर प्रसंग पडला तर?
हो, हा.
प्रसंग पडला तर म्हणजे तयारी करताना आपण युद्धाची तयारी ही पूर्णपणे लढायचीच कधीही करत असतो.
पण पण नेमकी स्ट्रॅटेजी कशी असणार की जसं समजा महायुती होणार का स्वबळ होणार? कारण ऑलरेडी कधी कधी असं होतं की जिल्हा प्रमुख म्हणतात किंवा बाकीचे नेते म्हणतात की आम्ही स्वबळावर निवडणूक लढू, आम्ही सक्षम आहोत. तर
हो, त्या संदर्भात आमचे जिल्हा प्रमुखच बोलतील आता.
सर्व पत्रकार बांधवांचं पहिल्यांदा स्वागत करतो. आज जी पत्रकार परिषद घेतली ती उद्यापासून शिवसेना इच्छुक उमेदवाराचे फॉर्म इथं उपलब्ध असणार आहेत आणि भरून घेतले जाणार आहेत. आणि जे जे सोलापूर शहरातले एकशे दोन उमेदवार आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म आपण भरून घेणार आहेत. आम्ही थोडीच महायुती म्हणून आज नाही तर पूर्ण तयारी तर पूर्ण करतोय, पण आमचा आग्रह युती म्हणून लढण्याचा आहे असं म्हणतोय. असं कारणच आहे, कारण लोकसभेमध्ये शिवसैनिकांनी शिवसैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं इमानदारीनं काम आम्ही लोकसभेत केलेलं आहे. विधानसभेत आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे विधानसभेचे उमेदवार होते त्यांचं काम केलेलं आहे. आम्ही दोन वेळेस काम करत असताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की आपण एकत्रित येऊन काम करू. त्यावेळेस आम्हाला पंचवीस जागांसाठी त्यांनी शब्द दिलाय आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजी त्यांच्या पाठीमागे आहेत, त्यांचा विचार घेऊन ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लढत असल्यामुळं देवेंद्रजींच्या विचारांनी ते शब्द फिरवणार नाही, शब्दाला ते पाळतील आणि नक्की आम्ही एकत्रित लढू असा आम्हाला विश्वास आहे.
एका बाजूला आपला मित्र पक्षांनी
बापू, याच्यामध्ये लोकसभेनंतर जी काही म्हणजे सन्मानाची बाब झाली किंवा सन्मानाची गोष्ट झाली, त्याच्यामध्ये विधानसभेत विधानसभेच्या निवडणुकीला मात्र प्रचंड मानसिक त्रास झाला. तीच तोच सन्मान पुन्हा पुन्हा मिळवण्यासाठी शिवसैनिक असाच प्रयत्न करत राहणार का?
मी तुम्हाला तेच सांगितलं की त्यावेळेस लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची जागा होती, आम्ही काम केलं तेव्हा आणि विधान
माझं म्हणणं इतकं आहे की लोकसभेला ज्या पद्धतीनं तुम्ही प्रामाणिकपणे काम केलात,
मध्य मध्य म्हणून
मग आता होईल ना.
विधानसभेला प्रामाणिकपणे काम केल्याची पावती मिळावी, तो सन्मान मिळावा ह्याच्यासाठीचे प्रयत्न केलात, पण तुम्हाला मिळाला नाही. आता महानगरपालिकेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली नाही तरची भूमिका काय?
विधानसभेच्या वेळेसच आम्हाला लो लोकसभेमध्ये आम्ही कुठंच जागेच्या संदर्भात चर्चा आली नव्हती. विधानसभेच्या वेळेसच चर्चा आली की आपल्याला जागा मिळाव्यात यासाठी आम्ही आग्रही होतो. त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितलं की इथं तिन्ही जागा भारतीय जनता पार्टी लढणार आहे आणि आम्ही ते ठीक आहे मोठ्या मनाने ते मान्य केलं, त्यांचा प्रचार केला. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की त्यांच्या यशामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचा चेहरा आणि शिवसैनिकांची मदत या जोरावरतीच भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं यश झालेलं आहे, हे तेही नाकारत नाहीत आणि आपला शिवसैनिक सुद्धा त्यासाठी पळालेला आहे. पण आता असं होतं की त्याच वेळेस आम्हाला शब्द दिला होता पंचवीस जागा देण्याचा, तर ते आम्हाला पाळतील असा विश्वास आहे ना. जेव्हा ते सांगतील विश्वास नाही आम्ही करू शकत तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा विषय, आज त्या गोष्टींचा विषयच नाही.
पण तेव्हा स्थानिक पातळीवर आपण सक्षमतेने निर्णय घ्याल का जे बसले मंडळी ते?
आज आम्हाला असं सांगितलं गेलेलं आहे की आता तुमची कमिटी करा आणि आपल्या कमिटीमध्ये आपले जे काही बेस्ट पंचवीस असतील, ज्या भारतीय जनता पार्टीवर आम्हाला युतीत पंचवीस जागा देण्याचा जो शब्द आहे त्याच्यासाठी शिवसेना पक्षाचे बेस्ट पंचवीस उमेदवार कोण आहेत ती छाननी करण्याचा पहिला प्रामुख्याने विषय आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या शंभरच्या शंभर जागेवर आम्ही तयारी तर करून ठेवतोय.
बेस्ट पंचवीस म्हणजे काय सेटिंग झाली का?
बापूसाहेब, एक असं आहे की एक
नाही नाही, बेस्ट पंचवीस जागा पंचवीसच मागितल्यात ना.
नाही, युतीमधून पंचवीस माहितलंय, स्वबळावरच्या तयारी किती आहे?
हा शंभर,
एकशे
नक्कीच
हा एकशे दोन.
एकशे दोन.
मला वाटलं पंचवीस म्हटलं सेटिंग करून बोलताय का?
नाही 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 आम्ही भारतीय जनता पार्टीने जो आम्हाला विधानसभेमध्ये शब्द पंचवीस जागेचा दिलाय तो शब्द ते पाळतील अशी आम्हाला
हो,
म्हणजे तयारी एकशे दोन जागेची आहे, बेस्ट पंचवीस.
शंभर टक्के हा शब्द तो दिलाय
नाही नाही, त्याच्या युतीला जेव्हा तडजोडीला बसावं लागेल त्यावेळेला पंचवीस जागा जसा शब्द विधानसभेला दिलेला होता, पण
तेच ना,
आम्ही
ते आमच्याकडे फक्त बेस्ट पंचवीस आहेत असे नाहीये, आमच्याकडे एकशे दोन बेस्ट आहे.
इच्छुक उमेदवाराच्या अर्जाची काय रक्कम वगैरे काय ठरणार आहे?
नाही, अगदी मोफत प्रत्येक शिवसैनिकांसाठी ते असतं.
मोफत असणार आहे.
मोफत फॉर्म असणार आहे.
काय निकष असतील?
निकष काय, सामाजिक काम केलं पाहिजे, शिवसेनेची आदरणीय शिंदे साहेबांचा विचार, बाळासाहेबांचा विचार मान्य असला पाहिजे आणि काम करण्याची तळमळ पाहिजे.
साहेब, एका बाजूला आपल्या मित्र पक्षाकडे तब्बल एक हजार आठ इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरले, त्याच्यामध्ये अशी एक चर्चा आहे की ज्यांना तिथं मिळणार नाही ते इकडे इच्छुक आहेत म्हणून करतात, अशा पद्धतीनं खूप मोठी स्ट्रॅटेजी रन केली जाते. काय सांगाल ताई तुम्ही किंवा बापूसाहेब काय सांगतील?
बोला.
बघा, उमेदवार अर्ज किती भरले गेले, काय भरले गेले याच्याबद्दल माध्यमांच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बातम्या ऐकल्या. परंतु मला या ठिकाणी हेच सांगायचं की या ठिकाणी ज्या शिवसैनिकाने तीन वर्षांपासून एकनाथजी शिंदे साहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम केलेलं आहे, आज आपण एक खूप अतिशय चांगलं चित्र या ठिकाणी बघत आहात की सोलापूरची जी एक ओळख होती त्या पद्धतीने सगळ्या समाज घटकांचं प्रतिनिधित्व आणि प्रत्येक समाज घटकाला आपलासा वाटणारा चेहरा हा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. त्याच्यामुळे अशा काही उधार उसनवारीच्या किंवा मग वहां पे जो रूठे हुए वहां पे आके वो मनाए जाएंगे अशा उधार उसनवारीच्या उमेदवारांच्या वरती लक्ष ठेवून राहण्याची आम्हाला अजिबात गरज नाहीये. अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हालाही मिळेल, आपण बघाल उद्यापासून, तर अत्यंत ताकदीनं आम्ही सामोरे जाऊ.
म्हणजे ज्यांनी तिथं अर्ज भरलेला आहे त्यांना इथं तितकासा प्रवेश असेल.
त्या पद्धतीच्या ज्या काही असतील त्या त्यावेळेसच्या सिच्युएशन्स वरती चर्चा केल्या जातात.
बापू, तुम्हाला विधानसभेच्या वेळी
मुख्यमंत्री लाडक्या बहिणीनंतर सोलापूरच्या पाणी प्रश्नावर सध्या भारतीय जनता पार्टी विरोधी नाही तर राष्ट्रवादी विरोधी हे मोठ्या प्रमाणात दुहेरी पाईपलाईनसाठी त्या ठिकाणी निधी आणत आहे. शिवसेना सोलापूरच्या पाणी प्रश्नाबाबतीत काय भूमिका नेमकी?
कोण कोण निधी आणत आहे?
भारतीय जनता पार्टी आठशे ब्याण्णव कोटी रुपये महायुतीनं काल जाहीर केले विधान भवन आठशे ब्याण्णव कोटी आठशे ब्याण्णव कोटी रुपये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी.
कोण? नाही नाही मग तुम्ही दोनच पार्टींचं नाव घेतलं ना.
महायुती म्हणाले,
नाही ना,
महायुती म्हणलो की मी शब्द वापरलो की महायुती म्हणून.
महायुती म्हणाले तुम्ही.
शिवसेनेची नेमकी भूमिका सद्यस्थितीत सोलापूरच्या पाणी प्रश्नाबाबत काय स्टेटमेंट आहे?
नाही, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही जाणार आहात
सोलापूरचा
हा,
हा, असं असं
निवडणुकीला समोर?
तुमचा फॉर्म्युला काय असणार आहे असं म्हणाले
नाही, जनतेकडे बापूसाहेब म्हणजे त्याला काय
सोलापूर
एक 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 सेकंड.
म्हणजे जनतेकडे जाताना असं कुठले मुद्दे घेऊन जाणार आहात की
हो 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 हा, तुम्ही बरोबर सांगितलं.
अजेंडा काय तुमचा?
नाही, सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे या विषयावर गेली दहा वर्ष झालं इथल्या सत्ताधाऱ्यांचे इलेक्शन झालं, विरोधकांचंही झालं, सगळ्याला माहित आहे. पण खऱ्या अर्थानं आता स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जी लाईन व्हायला पाहिजे होती दुहेरी पाईपलाईन, त्याला जे पैसे पूर्ण झाले, आज दुहेरी पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय. डिस्ट्रीब्युशन पाण्याच्या टाक्या आणि पाईपलाईन ह्याच्यासाठी काल जो आराखडा तयार मंजूर झालेला आहे, जे आराखडा मंजूर झाला तर तिन्ही पक्ष त्याच गोष्टी सांगणार आहेत की ते आम्ही केलंय. पण तुम्हाला माहित आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असले तर त्याचबरोबर जोडीला नगर विकास मंत्री हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा अर्थमंत्री आहेत. या तिघाच्या सांगडशिवाय हे पैसे सोलापूरला मिळू शकत नाहीत आणि कोणी एकटा माणूस म्हणूच शकत नाही की मी ते एकट्याने आणले.
श्रेयवादाची लढाई
श्रेयवादाची लढाई करण्यापेक्षा आपलं राज्यातलं जे सरकार आहे ते युती सरकार आहे, त्या लोकांनी युती सरकार म्हणून तिघालाही पसंती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता माझ्यामुळे झालंय आणि तुझ्यामुळे झालंय म्हणण्यापेक्षा सोलापूरकरांना आपण रोज कसं पाणी देऊ याच्यावर आपण एकमताने सगळेजण पुढे.
बापू, तुम्हाला पंचवीस जागेचा शब्द भाजपच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय की राज्यस्तरीवरच्या नेत्यांनी दिलाय, आणि तुम्ही स्वतः सगळे शिवसेनेचे पदाधिकारी पंचवीस जागेवर समाधानी आहात का?
नाही, आम्हाला त्यावेळेस विधानसभेत जो शब्द दिला होता ते इथले त्यावेळेचे शहर प्रमुख जे भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र काळे साहेब होते त्यांनी शब्द दिला. त्यांनी त्यावेळेस तत्कालीन उमेदवार जे होते त्यांनी मतदारसंघातल्या उमेदवारांशी चर्चा केली. त्यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांचं काम करायला तयार नव्हतो, पण त्यांचं काम करण्यासाठी उमेदवारांनी सांगितले की शिवसेना आमच्या सोबत आल्याशिवाय आम्ही विधानसभेच्या इलेक्शनला सामोरे जाऊ शकत नाही. त्यांनी आम्हाला विनंती केली, ऑफिसला आले, इथे येऊन सांगितले आणि त्यावेळेस सुद्धा मला वाटतं प्रेस झालेली आणि त्यावेळेस त्या प्रेसला बरेच जण इथले उपस्थित होते. नरेंद्र काळे साहेब त्यावेळेचे अध्यक्ष होते, आज ते जरी नसले तर त्या पदाने आम्हाला शब्द दिला.
असं तुम्हाला वाटतं का की तीन आमदारांनी दिलेला शब्द प्रामाणिकपणे ते पाळतील आणि खास करून मतदारसंघामधले सीट ते सोडतील शेअरिंगला?
समाधानी आहात का पंचवीस जागेवर?
आमच्या त्यांच्या यशामध्ये जर शिवसेनेचं योगदान असेल तर त्यांना ते सोडावंच लागेल, कारण काय आम्ही तिघं मिळून एकत्रित येतो, त्यामुळे त्यांना जागा सोडावीच लागेल असं नाही.
पंचवीस जागेवर तुम्ही समाधानी आहात का?
नाही बघा, त्यांचे तीन आमदार आहेत, शहरातली सगळी राजकीय परिस्थिती बघता आमच्या अजितदादा गट राष्ट्रवादी आहे, त्यांनाही जागा सोडावी लागतील, आम्हीही जागा मागतायत, त्यामुळे मागितल्या अशा पाहिजेत की जेवढ्या जमतील तेवढ्याच मागितल्या पाहिजेत. कारण भारतीय जनता पार्टी आज सोलापूर शहरातला नक्की मोठा पक्ष आहे, तर त्यांना जास्त जागा नक्की मिळणार आहेत, तीन आमदार आहेत ते.
ताई संजय,
शिंदे, पाटील आणि चव्हाण हे तीन जिल्हा प्रमुख आहेत. कशी कशी जबाबदारी म्हणजे काय शहरामध्ये काय तीन मतदारसंघ तुम्ही जबाबदारी घेतली, काय जबाबदारी काय घेतली?
नाही, जबाबदारीच्या संदर्भात आमचे पक्षाचे जे मुख्य सचिव महाराष्ट्राचे संजयजी मोरे साहेब आहेत, हे आपल्याला एक पत्रक काढून सोलापूर शहरामध्ये कोणत्या निवड समितीवर कोणत्या विषयामध्ये कोण जबाबदार असणार आहे त्याचं दोन दिवसामध्ये पत्र येणार आहे, ते आपल्याला मीडियासमोर
ती समिती कशाची आहे नेमकी आता काय इलेक्शन संदर्भात
इलेक्शन निवडणूक नेतृत्व या कोऑर्डिनेशन समिती.
या कोऑर्डिनेशन समिती
विरोधी पक्ष म्हणतात की येत्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे
पाटील साहेब काय मग दक्षिण काय म्हणताय?
दक्षिण सोलापूरचा महायुतीमधून लढणार
मुख्यमंत्री होतील म्हणतात. आपण राज्य पातळीवर काम करता, काय नेमकं सांगाल, येत्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील?
दक्षिण
या संदर्भातल्या चर्चा मी सुद्धा ऐकल्या. राज्याला एक अत्यंत अभ्यासू नेतृत्व म्हणून माहिती असणाऱ्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा याच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे की दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होऊ शकतात. आता वरिष्ठ पातळीवरती काय घडतं याच्या संदर्भात अधिकृतपणानं बोलावं एवढे मोठे आम्ही कार्यकर्ते नाही आहोत, आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत. पण मला वाटतं की आजही लाडक्या बहिणींच्या मनातले मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेबच आहेत आणि जर ते मुख्यमंत्री झाले तर सगळ्या लाडक्या बहिणींना नक्कीच आनंद होईल.
हो.
महायुतीमध्ये
आपण जे पंचवीस सीट मागितलेले आहेत त्याच्यामध्ये पंचवीस जागांचे जे आपण मागणी करताय त्याच्यामध्ये जे आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेले अथवा सध्या सद्यस्थितीत अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत असलेले या लोकांना मेरिट प्रमाणे आपण प्राधान्य देणार तर नेमकं काय फॉर्म्युला असणार आपला
त्याला प्राधान्य प्राधान्य
हं.
नाही, शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांना आम्ही तिकीट देणार, जे वार्ड न्याय शंभर टक्के जे प्रभाग निहाय प्रत्येक ठिकाणी आमची जी बांधणी झालेली आहे, ज्यांनी बूथ यंत्रणा तयार केली, जे पक्षाचं काम करतात, जे शिंदे साहेबांचा विचार करत घेऊन काम करतात, त्या सगळ्यांना तिकीट देणार.
तो असणार? आता नवीन आलेले पदाधिकारी
ताई, बंडखोरीची बंडखोरी होणार नाही याची हमी आपण कशी देणार आणि नंतर कारवाईची भाषा करणार का?
खरं तर शिवसेना हा आदेशावरती चालणारा पक्ष आहे, शिवसेना हा निष्ठेवरती चालणारा पक्ष आहे आणि त्याचसोबत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वानं एक नवचैतन्य शिवसेनेत निर्माण झालेलं आहे.
ओके.
मागणी सगळेजण करतील, परंतु समन्वय समिती आणि पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याला नक्कीच प्रत्येक शिवसैनिक हा मान्य करेल. आणि जरी तशा काही म्हणजे बघा, इच्छुकांची संख्या ही नक्कीच जास्त असणार आहे, एकाच प्रभागामध्ये किंवा एकाच सीटवरती आरक्षणाच्या प्रमाणे अनेक लोक मागणी करणार आहेत, त्याच्यामुळे तिथे आमचाही सगळ्यांचा कस लागणारच आहे. मग त्यावेळेला सर्वांच्या विचार विनिमयानं निर्णय घेतला जाईल आणि त्याला शिवसैनिक हा कायम कुठल्याही पदासाठी नाही तर शिवसेना या चार अक्षरांसाठी आणि भगव्यासाठी काम करत असतो, त्यामुळे ते नक्कीच नाराजी वगैरे दूर करून सोबत
राज्य
प्रत्येक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील का?
काम करतील. हो नक्कीच, ज्या वेळेला अठरा तारखेपर्यंत आम्ही फॉर्म स्वीकारणार आहोत आणि त्याच्यानंतर मुलाखतींचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही अशाच पद्धतीने आपल्या सगळ्यांना सांगू आणि त्यानंतर प्रत्येक प्रभाग वाईज आम्ही मुलाखतींचा कार्यक्रम जाहीर करू.
तितका वेळ पुरेसा राहील? कारण भाजपा सुद्धा म्हणते की तब्बल एक हजार आठ जणांच्या मुलाखती घेतल्या जातील आणि ते प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं जाईल.
निष्पक्ष पद्धतीनं जर आपल्याला उमेदवारी द्यायची असेल तर मुलाखती असेल आणि इतर सगळ्या गोष्टी ह्या करणं अत्यंत गरजेचंच आहे आणि त्यामुळे ती प्रक्रिया आम्ही त्या प्रक्रियेला सामोरे जाऊ.
काही गरज पडते.
टाइम कमी पडतो, टाइम कमी पडतो.
राज्यस्तरावर
वीस तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता दाट वर्तवली जाते.
काय दोन दिवस घेऊयात मुलाखत.
हो हो सर.
राज्यस्तरावरती आता महायुतीचा निर्णय होत असताना स्थानिक लेवलला कुणी खोडा घालण्याचा प्रयत्न करतात?
नाही, आम्हाला असं वाटत नाही, कारण राज्य पातळीवरचे आमच्या तीनही प्रमुख नेत्यांनी अत्यंत स्पष्टपणानं आणि अत्यंत सकारात्मक पद्धतीनं सांगितलेलं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की मुंबईचा महापौर सुद्धा महायुतीचाच बसणार, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर प्रत्येक वेळेला आम्हाला महायुतीच्या बाजूनेच आपण राहायचं हे सांगत असतात.
बरोबर.
त्यामुळे जरी समजा कोणी स्थानिक पातळीला काहीही केलं तरी वरिष्ठ नेते त्यांची नक्कीच त्यांना समज देतील हा आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रवादी सोबत नाही आलीच तर,
अजित पवार गटाचे तो त्यांचा
राष्ट्रवादी नाही आलीच तर,
नाही, आम्ही तिघं तिघं एकत्र यावा हा आमचा
हा
नाही
आग्रह आहे.
हा
आलीच तर.
नाही, आमचा आग्रह आहे एकत्र आले पाहिजे तिघं पण.
बरोबर.
त्यांनी पंच्याहत्तर प्लस सोबळाचा नारा दिला, अबकी बार पंच्याहत्तर पार म्हणले त्यांच्या सोबत
नाही, त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला मी अजून तक नाही ऐकला त्यांच्याकडे.
मॅडम, तुम्ही पंचवीस जागा
पंच्याहत्तर पार.
बोर्ड लावलेत फक्त, कुठे त्यांची मुलाखत कशी नाही.
मागताय, पंचवीस जागा मागताय, मध्यची जागा तुम्ही सोडून दिली आमदारकीला की आम्हाला पंचवीस जागा द्यावं आणि आम्ही तुम्हाला मध्यची जागा सोडतो, असं काय चर्चा झाली तुमची तेव्हा नरेंद्र बरोबर काय झाली काय नाही. पण आता पंचवीस मागताय, पण काय कार्यकर्ते इतर ठिकाणी आहेत, मग त्यांचं कसं काय व्हायचं? त्यांनी कसं निवडणुकीला थांबवा? पंचवीस जागा मग ते काम केलेत ना सच्च्या दिलाने, भाजपाचं काम केलं असतील ते, मग त्यांनी तर
आणि म्हणून तर बॅलन्स करून सव्वीस प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये काय आम्ही एकाच प्रभागातल्या पंचवीस जागा नाही मागत आहोत, तर वेगवेगळ्या प्रभागात आम्ही ज्या पद्धतीची ज्या कार्यकर्त्यांची ज्या प्रभागात ताकद आहे तो कुठल्या ना कुठल्या प्रभागात राहत असेल ना, तर ज्या प्रभागात तो राहत असेल त्या प्रभागात त्याला तिथं न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू.
नाही शहरातले वेग.
पण मोठा भाऊ म्हणून भाजपा नेहमी एक भूमिका मांडतो की बाबा आमच्याकडे कार्यकर्त्यांची गर्दी आहे, आम्ही युती करायच्या मानसिकतेत नाही. कोण किती जरी आमचे म्हणजे अवभगत करण्याचा प्रयत्न केला, आमची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला ते शक्य होणार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे जसं की आता एक काम मुंबई सोडली तर शिवसेनेला मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये कुठं इतकी सन्मानाची वागणूक मिळते.
ही गोष्ट त्यांच्याकडून जेव्हा समोर येईल ना.